सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीस साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. ओम वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजचा विषय आहे, आजचं आपलं एकविसावं प्रवचन आहे. आजचा विषय आहे मेंदूचं जे केंद्र आहे छत्तीस हजार, त्यांचं चालवतो कोण, याचं रहस्यमय काय आहे ते आपण आता पाहणार आहोत. तर त्याच्याकरता ऋचा होतो सन दक्षंभूत क्रतुम अपसोम मुधा मृधा जहीयथ नहा वस्य सहा क्रोधी. हे सोमा परमेश्वरा, आम्हाला शक्ती दे, सावधानता दे, ज्ञानमय कार्य करण्याचे सामर्थ्य दे, शत्रूंचा विषारी जीवजंतूंचा नाश कर व त्यानंतर आम्हाला अन्न संपन्न कर, संपत्ती दे. आता एवढ्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये संपत्ती, ऐश्वर, धन हे सगळं मिळण्याकरता ज्ञानमय झाल्याशिवाय आपल्याला मिळत नाही. ज्ञान ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट प्राप्त होणार नाही, असं यांचं म्हणणं आहे. तर आपल्या शरीरामध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत. प्रत्येका शरीरात मेंदूमध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत. मग या छत्तीस हजार केंद्राचं नियंत्रण कोण करतो हा प्रश्न आहेच. तर हा छत्तीस हजार केंद्र जे आहेत ते वेगवेगळी कामं करतात. डोळ्याचं, कानाचं, केसांचं, पायाचं हालचाल, खाण्याचं, प्यायचं, पचनक्रिया, हे सगळे क्रिया छत्तीस हजार केंद्रामधून होते. आणि छत्तीस हजार केंद्रातून होते म्हणजे ही सगळी गोष्ट आपल्याला देतो कोण? कोणचा देव असा आहे की त्याने आपल्याला एवढं मोठी शक्ती दिलेली आहे आणि आपण ती पाहतो आहे. तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत, तसे देवांच्या पण डोक्यामध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत. गणपतीच्या, ब्रह्मदेवाच्या, विष्णूच्या, शंकराच्या, इंद्राच्या, सूर्यदेवाच्या, दत्ताच्या आणि विश्वरूप जो आहे हा सगळा नियंत्रण करतो. ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षा सहस्रपात सवृत्तादिदशांगुलम सांगायचा मुद्दा असा आहे की आपल्या शरीरात जे छत्तीस हजार केंद्र आहेत ते प्राप्त करण्याकरता आपल्याला नेमका कोणता मंत्र म्हणायला पाहिजे आणि कसला म्हणायला पाहिजे तो महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याच्यामध्ये ओम सहस्र शीर्षा पुरुषा, पुरुषा म्हणजे परमेश्वर, ज्याला हजारो, ज्याला अनंत शिरा आहेत, अनंत डोळे आहेत, अनंत कान आहेत, अनंत अनंत शक्त्या ज्या देवाजवळ आहेत तो हा परमेश्वर पुरुष. हा हा जो परमेश्वर आहे हा आपल्या मेंदूमधल्या प्रत्येक केंद्राला शक्ती पुरवतो, तेव्हा आपलं डोकं चालतं, तसं चालत नाही. कारण आपल्या शरीरामध्ये जे ई जी आहेत मेंदूमध्ये ते शास्त्रोक्त पद्धतीने प्रगट झाले तरच आपल्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होतं, आत्मज्ञान प्राप्त होत नाही. ज्याप्रमाणे दात्या एकमेकांना गुंतल्या की त्याचा परिणाम वाईट होतो, तशा प्रकारचं सुटसुटीत पॉझिटिव्ह व्होल्टेज ई जीचे आपल्या मेंदूत प्रगट व्हायला पाहिजे आणि ते प्रगट झाले तरच आपण ज्ञानमय बनू, ऐश्वर्यमय बनू, संपत्तीमय बनू, अन्नधान्यमय बनू. तसं आपण बनू शकत नाही. बुद्धी जी आहे आपली ती बुद्धी देवता जी आहे त्या मेंदूच्या छत्तीस हजार केंद्रावरती सहस्र शीर्षा पुरुषा, हजारो शिर, अनंत शिर ज्याला आहे, सहस्र म्हणजे अनंत, तर तो परमात्मा जो विश्वरूप आहे तो आपल्या शरीरावरती म्हणजे आपल्या मेंदूवरती प्रभाव टाकतो आणि त्यामुळे आपलं कार्य चालतं. उदाहरणार्थ श्रीकृष्णाने अर्जुनाला आपलं विराट रूप दाखवलं, त्यावेळेस अर्जुनाचे डोक्याची छत्तीस हजार केंद्र होती ती जागी झाली. त्याचप्रमाणे सर्व पांडव जे होते त्यांचे सुद्धा सर्व छत्तीस हजार केंद्र जागी झाली. आणि आता काय करायला पाहिजे, युद्ध कसं जिंकायचं, ज्ञान कसं मिळायचं, ऐश्वर कसं प्राप्त करायचं, हे सगळे ज्ञान विश्वरूपातून ह्या पाचही पांडवांना मिळालं. आणि जे काय म्हणजे हे तुमचे लढणारे सैनिक होतं त्याची परिस्थिती अशी होती का हे अन्नधान्य खाऊन लढत होते. आणि पाचही पांडव जे होते ना, कृष्ण भगवान हे नारळाचं पाणी पिऊन सोमरस पिऊन होते.
मग आता विचार करा, कौरव होते, हे होते, सगळे त्यांच्या डोक्यात छत्तीस हजार केंद्र होते, ते बंद पडली, कारण त्यांचं खाणं चांगलं नव्हतं ना, त्यामुळं ते कार्य करू शकत नाहीत. उदाहरणार्थ दूध पिणाऱ्या माणसाची बुद्धी ही छत्तीस हजार केंद्र काम करतात. तोच दारू पितोय तर त्याच्या मेंदूतली केंद्र विस्कळीत होऊन ते काम करीत नाही किंवा योग्य उत्तर देऊ शकत नाहीत. छत्तीस हजार केंद्र जे मेंदूत आहे ते फक्त एक देव चालवतो, एकम सत परब्रह्म स्वरूप, परब्रह्मच सहस्र शीर्षा पुरुषा, अनंत शिर, अनंत शिर असणारा, अनंत केंद्र असणारा जो देव आहे, ती केंद्राच्या सगळ्या लहरी सात्विक वृत्तीचे जे सोमरस पिणारे आहेत त्यांच्या शरीरात येतात. बाकीच्या कसल्याही गोष्टीकडून देवाच्या लहरीचं ज्ञान आपल्याला मिळू शकत नाही. आणि ते मिळवायच्या करता तुम्हाला फळांचा रस, उसाचा रस, नाच बाणी शब्दांची खिरमी अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ह्या सोमरस पेल्यानंतर भगवान परमात्मा जो अमृतमय त्याचं जे केंद्र आहेत अमृतची ती केंद्र, आणि देव पुन्हा अमृत पेणार, आपण अमृत पेणार, तो विश्वरूप जो परमात्मा आहे त्याने ते अमृत सोमरस पेल्यानंतर आणि आपण आम सोमरस पेरलो आहोत, त्यामुळं परमेश्वराकडे जी शक्ती आहे ती शक्ती सगळी आपल्या मेंदूमध्ये प्रगट होते, म्हणजे छत्तीस हजारात प्रगट होते. आणि मग प्रत्येक केंद्र काम लागतं, ज्ञान ज्ञानी केंद्र, काम करणारं केंद्र, कष्ट करणारं केंद्र, कॉम्प्युटर करणारं यंत्र करणारं काम करणारं यंत्र, शोध लावणारं काम करणारं यंत्र मेंदू, नंतर निर्णय विचार करणारा लेखक, इंग्लिश हिंदी मराठी भाषा बोलणारं केंद्र, हे सगळे केंद्र आपल्या मेंदूमध्ये आहेत. ते सगळे उत्तेजित करण्याचं काम फक्त सोमरस करतो. आणि सोमरस जेव्हा करतो तेव्हा आपला सुख शांती समाधान मिळतं. उद्या तुम्ही ज्वारी बाजरी खात बसलात तर तुम्हाला जवळजवळ बुद्धी किती टक्के प्रमाणे सांगता येत नाही, पितर बुद्धी तयार होईल. जर तुम्ही अमंगळ खात बसलात तर तुमचा मेंदू जे छत्तीस हजार केंद्र आहेत ते बंद पडणार आणि काहीतरी सांगत बसणार, तुम्ही विचार करीत बसणार. आता समजा आपल्याला ज्ञान मिळवायचे, ज्ञान म्हणजे नवीन ज्ञान प्राप्त करायचे, तर जेव्हा आपण असा गणपती बाप्पा धाव, शंकरा धाव असं आपण म्हणू, तेव्हा सांगायचा मुद्दा छत्तीस हजार भागिले सहा म्हणजे किती आले? सहा हजार.
म्हणजे एका एका व्होल्टेजवरती सहा हजार केंद्र काम करतात आपल्या हृदया हृदयाच्या. मग आता समजा तुम्ही गणपतीची भक्ती केली तर तुमच्या मेंदूमध्ये फक्त सहा हजार केंद्रच काम करतील, जास्त काम करणार नाहीत. तुम्ही ब्रह्मदेवाची भक्ती केल्यावर सहा हजार काम करतील, इतर काम करणार नाहीत. ते तीस हजार केंद्र बंद पडली. तेच तुम्ही समजा विष्णूची भक्ती केल्यास तीस हजार सहा हजार केंद्र तुमच्या शरीरात काम करतील आणि तीस हजार केंद्र बंद राहतील. त्याचप्रमाणे तुम्ही शंकराची भक्ती केल्यास सहा हजार केंद्र तुमच्या मेंदूतले काम कर का करतील, बाकीचे केंद्र बंद राहतील. तेच तुम्ही जेव्हा पुढे इंद्रदेवाचे काम, इंद्रदेवाचे सहा हजार केंद्र, इंद्रदेवाचे काम हे सहा पाच नंबरचा होल, चार नंबर पाच नंबरचा व्होल्टेजवर समजा सहा हजार शक्त्या केंद्र चालू झाली. नंतर पुढं मग साही बटणं जेव्हा पॉझिटिव्ह निघतील तेव्हा सातवं बटन चालेल. सातवं म्हणजे जगते छंदिशाद स्वर. तर आपल्या मेंदूमध्ये जे छत्तीस हजार केंद्र हे निर्माण कोण करतो? जगती छंद आणि निषाद स्वर कोण करतो? जगती छंद आणि निषाद स्वर याचे अक्षर बहात्तर आहेत. मग आपण गायत्री मंत्र चार वेळा जपला, चोवीस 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 त्रिक तीन वेळा चोवीस त्रिक बहात्तर, तर बहात्तर वेळा गायत्री मंत्र जपला, अक्षरा अक्षर होतात बहात्तर. आणि हे बहात्तर दोन्ही आपल्या मेंदूत जेव्हा चालतात तेव्हा छत्तीस हजार केंद्र काम करतात. तर सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या देवाची भक्ती करता ती केंद्र तुम्हाला किती काम करतात. समजा आपली दैवी संपत्ती तुम्ही वाचली, अभ्यास केला, भूर्भुवा स्वाहा महाजना तमाम सत्यम, हे सात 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 केंद्र आहेत, हे सात व्होल्टेज आहेत. आणि ह्या सात व्होल्टेजवरती तीन तीन सहा सहा हजार केंद्र काम करायचे म्हणजे लक्ष जातात. मग आपला जेव्हा आपण योगी होऊ, जेव्हा आपण हे साही बटणं जेव्हा पॉझिटिव्ह होण्याकरता गणपती, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर भगवान, इंद्र, सूर्य, अग्नी, दत्तात्रय आणि विश्वरूप विश्वरूप दत्तात्रय पण आपण येणार. हे साही बटणं पॉझिटिव्ह आल्यानंतर मग सातवं बटन जग ते छंदाचं बहात्तर अक्षराचं आपल्या शरीरामध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत ते चालू होणार.
आणि ही केंद्र चालू होण्याकरता तुम्ही जर समजा तुमचं अमंगळ खाणं असेल तर एवढी केंद्र चालणार नाहीत. जा गुरांना पिंड टाक, टाकली, जा तेवढं झाडून घे घेतलं, जा भाकर टाक, आण ती जेवण आण, एवढंच काम. सांग काम्या हो नाम्या, सांग काम्या माणूस बनतो तर सांगाय तेवढं तो काम करणार, जास्त काम करणार नाही. स्वयंप्रेरित बुद्धी केवळ ज्ञानात्मज्ञान प्राप्त होण्याकरता ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्षा सहस्र दशांगुलम, ज्याला अनंत शिरा आहेत, अनंत डोळे आहेत, अनंत कान आहेत आणि अनंत पाय हातपाय आहेत, अनंत शरीर आहेत, असं रूप धारण केलेलं आहे. तो परमात्मा जो आहे परमेश्वर आदिनारायण श्रीवत्सवक्षा भगवंत, तो प्रत्येक जीवाच्या डोक्यावरती छत्तीस हजार केंद्र आपली शक्ती पाठवतो. पण जेव्हा तुमची अंगमंगळ स्थिती असेल तेव्हा ते केंद्रात ही शक्ती येत नाही. जेव्हा तुम्ही वरण भात शाकाहारी असता तेव्हा ह्या केंद्रावरती पितर शक्ती ग्रहण करते. आणि ज्यावेळा तुम्ही फळं खाऊन दूध पिऊन काय तो राहता तेव्हा ही छत्तीस हजार केंद्रावरती परमेश्वराची शक्ती उतरते आणि मग ईश्वरी साक्षात्कार, ज्ञान, ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान, ईश्वर प्राप्तीच्या गोष्टी सुरू होतात. याच्या पुढची चौथी पायरी अशी आहे की फळं खाणे आणि फळाचं पाणी पिऊन राहणे. फळं खाणे, फळाचं पाणी पिऊन राहणे. उदाहरणार्थ द्राक्ष खाल्ली आणि द्राक्षाचं पाणी पिलो, किंवा समजा सफरचंद खाल्ला आणि सफरचंदामध्ये जो पाणी आहे ते पाणी आपल्या उपयोगात शरीरात आलं पाहिजे आणि हवा पिऊन राहायचं. अशी जेव्हा अवस्था तयार होईल तेव्हा बहुत बहुत अप्रतिम शक्ती ज्ञान प्र भगवंताकडे जेवढं ज्ञान आहे तेवढं आपल्याकडे यायला सुरुवात होते. परमेश्वराचं ज्ञान आपल्या छत्तीस हजार केंद्रामध्ये येण्याकरता ओम सहस्रशीर्षा पुरुष हा पूर्ण मंत्र म्हणून प्रार्थना करायला पाहिजे. त्याबरोबर आपल्या शरीरामध्ये सोमरस पाहिजे. हा सोमरस आपल्या मेंदूपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो पोहोचल्यानंतर तिथले जे केंद्र आहे ते शुद्ध झाले पाहिजेत आणि ते शुद्ध झाल्यानंतर त्यांच्यावर मग त्या लहरी यावं लागतात. मग आत्मा म्हणजे काय, जीव म्हणजे काय, ईश्वर म्हणजे काय, खरंच देव आहे का, खरंच स्वर्ग आहे का, खरंच मृत्यू आहे का, खरंच पाताळ आहे का, ख खरंच यमराज शिक्षा देतो का, ह्या अशा गोष्टी चालू होतात. मग आता हे सहस्त्र शीर्षा पुरुष हा जो परमात्मा आहे याला वगळून गणेश पुराण, ब्रह्मपुराण, विष्णू पुराण, शिवपुराण, नंतर अग्निपुराण, नंतर दत्तपुराण, नंतर विराटाचं काय लिहिलं का? विराट बद्दल काय लिहिलं दिसत नाही कुठंतरी, फक्त कृष्णाने आठ अकरा अध्याय विराट सांगितलं. तर सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही गणेश पुराण वाचलं तर तुम्हाला फक्त मेंदूतली सहा हजार केंद्रच फक्त व्होल्टेज नंबर वन वर काम करतील, बाकीची केंद्र काहीच येणार नाही. जर तुम्ही ब्रह्मपुराण वाचलं ब्रह्म तर ते सहा हजार केंद्र येते. गणेश पुराण वाचलं, ब्रह्मपुराण वाचलं, विष्णुपुराण वाचलं, शिवपुराण वाचलं, नंतर तुम्ही इंद्राग्नी पुराण वाचलं, नंतर दत्तपुराण वाचलं, आणि मग हे सगळे पुराण वाचून झाल्यानंतर ज्या शक्त्या सगळ्या आपल्या मेंदूमध्ये आलेल्या आहेत, मग वरून येणारा जो परमात्मा शक्ती आहे ही सगळ्या शक्त्या एकत्र येणार आणि मग विश्वाचं कार्य सुरू होणार, मग ज्ञान प्राप्त होणार. आणि आम्ही शंकराची भक्ती करतो राव, मग आम्हाला शंकराची भक्ती करताना काय तेवढं ज्ञान झालो, भगवान हा एवढंच आहे, ते असं झालं तसं झालं. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की भगवंताचं मूळ सायुज्यता जे आहे ते विश्वरूपाची आहे. तर स्वरूपता, संपता, सारूप्यता, सायुज्यता या चार अवस्था आपल्या शरीरात तयार होतात. पण त्या कधी? ज्या वेळेस सहस्र शीर्षा पुरुष हा जो परमात्मा आहे, परमेश्वर आहे, त्याच्याकडून आपल्या लहर का हा नष्ट होत नाही, हा जसा तसा राहतो, लक्षात ठेवा. हा जसा ते तसा आहे, हा नष्ट होत नाही. अनंत कोटी वर्ष अलीकडे तरी हा नष्ट होत नाही. याच्यातच सगळं मिळून जातं, यापासून पुन्हा प्रकट होतं आणि याच्यात मिळतं. उदाहरणार्थ आपण पिंपळा झाड घ्या, पिंपळा झाडाचा पाला गळून पडला का पुन्हा तसाच पाला फुटतो, तशीच फळं येतात. आंब्या झाडाचा पाला गळून पडला तर त्याला आंब्याला तसाच मोहर फुटणार, तसाच पाला येणार, तसेच आंब्याने कैऱ्या येणार. तशा प्रकारचा हा जो सहस्र शीर्ष हा पुरुष हा जो परमात्मा आहे, परब्रह्म स्व प्रत्यक्ष, तो जिवंत कायम आहे, त्याच्यामुळे जग चालते. तुम्ही जरी आता घरी कुठल्या धर्मातले असला तरी प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये छत्तीस हजार केंद्र आहेत. आणि जेव्हा तुम्ही तुम्ही कुठकुठल्या धर्म कसे खाता, कसे वागता, याच्यावर त्या लहरी तुम्हाला येतात. अमंगळ खाणारी जी माणसं आहेत त्यांना लहरी येत नाही, त्यांना वेगवेगळ्या लहरी येतात देवाच्या विरुद्ध.
आणि वरण भात आमटी खाणारे लो जे माणसं आहेत त्यांना पितर लहरी, पित्रांचा आणि देवाचा संबंध चालू चालू होतो, त्यामुळं आपल्याला ज्ञान व्हायला लागतं. पूर्वज असे होते, आपलं तसं होतं, असा इतिहास घडला, मग आता वरून भगवंतांनी दिलेल्या शक्तीवर यांचं आपण संशोधन करू. त्याचप्रमाणे फळं आणि दूध खाल्ल्यानंतर आपण जर अभ्यास केला तर ग तर हे गणपती, ब्रह्मदेव, शंकर हे सगळे जे तेहतीस कोटी देव आहेत, हे तेहतीस कोटी देव जे आहेत ते छत्तीस हजार केंद्राचे जे लहरी आहेत ते ग्रहण करताना मग त्याचं ज्ञान सुरू होतं. एकोहम बहुशाम बहुशाम एकोहम असं परमेश्वराचं धर्मवाक्य आपल्या धर्म धर्म हिंदू धर्मात सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे हे केंद्र चालू करण्याकरता आपल्याला आपला आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे. आता एखादा फिटार काम करतो तेवढं डोकं चालणार त्यांचं, शिलाई काम करणार तेवढं डोकं चालणार, ड्रायव्हरचं काम करणार ड्रायव्हरचं डोकं चालणार, भजी खाणाऱ्या लोकांचं भजीपाव चालणार, कोर्टात काम करायचं मग कोर्टाचं काम चालणार, कॉम्प्युटर काम करायचं कॉम्प्युटर काम चालणार. म्हणजे हे जी केंद्र आहे सगळे हे भगवंताच्या परवानगीने चालतात. मग आता शाळा डोकं चालत नाही पोराचं, बा शाळा शिकत नाही, माणूस काय करीत नाही, त्याला कारण त्याचं खाणंच अमंगळ आहे, त्यामुळं त्याच्या केंद्रामधली जी आहेत ती येत नाहीत. कुठल्या तरी एका देवाची भक्ती आपण करतो तेव्हा आपलं फक्त सहा हजार केंद्राची शक्ती मिळते आणि त्यात आपण उड्या मारतो, जीवन जगतो, आपण लय मोठे म्हणतो, म्हणजे आपला अभिमान अहंकार तयार होतो. पण जेव्हा हे षटचक्र भेदन होईल, सातवी चक्र जेव्हा लहरी पूर्ण होते तेव्हा आपल्या शरीराचे छत्तीस हजार केंद्र आहेत, ती केंद्र पूर्ण परिपूर्ण विकसित झाली पाहिजेत. आणि ती विकसित पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जे कृष्णाचं विश्वरूप अर्जुनाला दाखवलं ना, तसं आपला विश्वरूप दिसणार आहे. मग त्या विश्वरूपात काय काय आहे, गणपती कुठं, शंकर कुठं, ब्रह्म कुठं, हे सगळे देव एकच आहेत फक्त, आणि त्यांचे तुकडे तुकडे करून समाजामध्ये गा पुराण लिहिले गेले. त्यामुळं मानवाची जी शक्ती पूर्ण शक्तीचा ऱ्हास झाला, म्हणजे कमकुवतपणा आलेला आहे. साधू संत ऋषी मुनी शास्त्रज्ञ पंडित हे सगळ्या लोकांची परिस्थिती आहे. तर कुठेतरी पाच सहा हजार केंद्रावर हे जगतात. कुठला तरी एका व्होल्टेजवर तो करंटवर बोलत असतात. चार चौरंगी नाहीत, चौसष्ट कला नाहीत, याच्या सांगतात असं आहे ते तसं आहे. आता आपण समजा उदाहरणार्थ पांडुरंगाचं भजन करतोय, तर पांडुरंगाचा व्होल्टेज तीन नंबरचा आहे, इथं फक्त सहा हजारच लहरी केंद्राच्या लहरी येतील आणि आपला तेवढंच त्याचं ज्ञान होईल, बाकीचं ज्ञान होणार नाही.
कारण का तर आपण ज्या देवाची भक्ती करतो त्याची केंद्र आपल्या मेंदूमध्ये सहा हजार आहेत. गणपती सहा हजार, ब्रह्मदेव सहा हजार, विष्णू सहा हजार, शिवाचे सहा हजार, इंद्राग्नी सहा हजार, दत्त सहा हजार, ही सहा सहा हजार म्हणजे छत्तीस हजार केंद्र आली. सगळ्यांचा संगत म्हणजे सहस्रदळ हे सगळं मिळून छत्तीस हजार केंद्र मेंदूमध्ये आहेत. ती विकसित झाली पाहिजे तो आपला खरं ज्ञान प्राप्त होईल. बारा हजार वर्षे हजार वर्ष जरी तुम्ही जगलेत, तुमचा आहार जर सोमरसाचा नसेल तर तुम्हाला कुठलंही ज्ञान प्राप्त होणार नाही. अहो देवच नाही कुठे दिसतोय, खाता काय याचा विचार करा ना. तुम्ही आहार बदला, फळं खा आणि फळाच्या पाण्यावर राहा, हवा पिऊन राहा काय दिवस नवनाथासारखे, म्हणजे मग तुम्हाला खरं ईश्वरी ज्ञान होईल, तसं होणार नाही. आणि हे ज्ञान प्राप्त करायच्या शोध लावणारे काय माणसं असतात. काय लोक पाणी पिऊन राहतात, ते तत्वज्ञान शोधून काढण्याकरता, काही फळं खाऊन राहतात, पी एच डी होतात. पी एच डी होण्याकरता फळाचा आहार महत्त्वाचा आहे. फळं आहार केलेली माणसं माझ्याकडे बरीच येऊन पी एच डी झालेली आहेत, इंडिया, अमेरिका, रशिया, जपानमध्ये जाऊन आलेत. तर पी एच डी झाले तर कारण त्यांचा आहार तसा आहे. तुम्ही पी एच डीचा अभ्यास करीत असं मग खूप तज्ज्ञ, खूप बुद्धिमान व्हायचं आपल्याला, तर फलाहार केल्यानंतर तुम्हाला नवे नवे विचार सुचतील, त्यामुळे तुम्ही ठेवू शकता. उदाहरणार्थ ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराज वयाने कमी होते, परंतु त्यांचा आहार वेगळ्या प्रकारचा, फळाहार, झाडाचा पाला खाऊन काही जगायची इतकी वाईट परिस्थिती आहे. तर त्यांच्या शरीराची जी ठेवण झाली अतिशुद्ध, त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी सांगितली भगवद्गीतेवरची, तसा प्रवाह कुठं सापडत नाही. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या असं आहे. ही ओळ जी आहे जगातल्या कुठल्याही ग्रंथात नाही, ही ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून आली. देवाच्या द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तेचारी साधी येल्या, असा निर्णय कुठल्या ग्रंथात दिलेला नाही जगाच्या. तो ज्ञानेश्वर महाराजांच्या शरीरातून आपोआप बाहेर पडला. का पडला? तर त्यांचं शरीर अतिशय शुद्ध आणि पवित्र झालं आणि वरून येणाऱ्या देवाच्या ज्या लहरी आहेत त्या लहरी त्यांच्या केंद्रातून पूर्णपणे विकसित झाल्या आणि त्यामुळे ज्ञान प्राप्त झालं. संत तुकाराम महाराज, हे सगळे गोष्टी अशा आहेत. काही लोकांनी शोध लावला, विमानं, गाड्या, घोड्याचं कारण आहे की जी केंद्र आहेत ते आपल्या बाजूने बरोबर आली पाहिजे, तो आपण जय मिळू शकू.
समजा तुम्हाला आता शोध लावायचा बाबा देव आहे का नाही, खरं खोटं पाहायचं असेल तर याला कारण असे का आपली छत्तीस हजार केंद्र जी आहेत ही परिपूर्ण जेव्हा विकसित होती ना तेव्हा तुम्हाला खात्री पटन की खरोखर परमेश्वर आहेच आणि त्याच्यावर हे सगळं जग चालतंय आणि तो परमेश्वर असाच आहे, सगुण निर्गुण त्याची अशा अवस्था आहे, हे आपल्याला ज्ञान होणार. स्वयंप्रेरणा ज्ञान होणार, स्वयंप्रेरणा ज्ञान. भगवान कृष्णाने सातशे श्लोकामध्ये भगवद्गीता सांगितली. भगवद्गीतेत सांगितले स श्लोक कुठल्याही ग्रंथात नाही, ही स्वतंत्र श्लोक आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी नऊ हजार तेरा श्लोक लिहिले. त्यांनी लिहिलेले जे श्लोक आहेत त्यांची ओवी जी आहे त्या ओव्या कुठल्याही ग्रंथात लिहिल्या नाही, यांच्या शरीरात डोक्यातून छत्तीस हजार केंद्रातून प्रगट झाल्या. आपण कलकेश्वरी नावाचा ग्रंथ एक लाख पंच्याऐंशी हजार श्लोकांचा लिहिला तर एकदम ही केंद्र पूर्ण विकसित झाल्यानंतर ओम नमो ज्या अध्यायामध्ये काय काय रहस्य आहे, कोणत्या मात्रा आहेत, कशा आहेत याचं ज्ञान झालं आणि काय काय लिहायला पाहिजे ते लिहिलं. तर तुम्ही सुद्धा मोठे विद्वान पंडित होऊ शकता, ज्ञानी बनू होऊ शकता, तुम्हाला ईश्वर प्राप्ती होऊ शकते. परंतु पहिलं तुमचं शरीर शुद्ध करायला पाहिजे. मेंदूमध्ये जे छत्तीस हजार केंद्र आहेत ती परिपूर्ण विकसित झाली पाहिजेत आणि ती परिपूर्ण जेव्हा विकसित होतील तेव्हा आपलं खरं ज्ञान प्राप्त होईल, तसं होणार नाही. म्हणून आता आपलं काय करायला पाहिजे, सोपा उपाय, सोमरस पिणे. ओम सहस्रशीर्षा सहस्राक्षा सहस्राक्षा सहस्राक्ष पाच दशांगुलम ओम सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपात सभूस्वतोर्तादि दशांगुलम हा मंत्र म्हणायचा. मग आपले दैवी संपत्तीचे मंत्र म्हणायचे, गणपती, ब्रह्मदेव, विष्णू सगळे चक्राचे मंत्र, व्होल्टेजचे मंत्र म्हणायचे. आपल्या शरीरातले व्होल्टेज, मेंदूमधले व्होल्टेज, ई जीचे व्होल्टेज आणि ई सीचे व्होल्टेज ही एकमेकांना संगनमत होती ना तेव्हा आपण खरं ज्ञान प्राप्त करू शकू. हो तसं होणार नाही. आता तुमच्या शरीरातली समजा ही डोक्यातली केंद्र जी काम करणारे आहेत ही केंद्र समजा आंधळी झाली किंवा पा जर कामच करीत नाही तुम्ही खाल्ल्यामुळं, मेंदूमधल्या केंद्राच्या लहरी शरीरामध्ये यायच्या बंद झाल्या, त्यामुळं तुमचं डोकं दुखतंय, हात दुखतोय, पाय दुखतोय, टंग दुखतोय, अर्धांगवायू येतोय, गॅस गॅगरी येतोय, असे निरनिराळ्या प्रकारचे आजार सुरू होतात. कारण मुळात ते छत्तीस हजार केंद्र जे आहेत ना ते तुमच्यातले बरीचशी बंद पडली. मग शराब चोकअप झाल्या, मग अमुक झालं, डॉक्टर निसर्ग आहे.
अहो निसर्ग आहे, पण त्या तारणार कोण हा पहिला प्रश्न आहे ना. त्याला तारणार आहे सहस्रशीर्षा पुरुषा परमेश्वर. त्याची आठवण विसरले सगळेजण, म्हणून सगळ्यांना आजार व्हायला लागला, सगळ्यांची बुद्धी कमी व्हायला लागली, सगळी समाज नष्ट व्हायला लागली, कोणाला सुखशांती मिळेना. पण ज्याला हे समजलं त्याला हे ज्ञान प्राप्त झालं. त्याचे व्होल्टेज पाहिजे आले त्यातले ई सी जी आणि मेंदूचे छत्तीस हजार केंद्र आपली जेव्हा जागी होती ना, तेव्हा आपण सर्वांगीण परिपूर्ण होऊ. तोपर्यंत आपण सर्वांगी परिपूर्ण होत नाही. याच्याकरता सद्गुरू सद्गुरू पागा आणि सोमरस प्या आणि म्हणजे तुमची प्रगती शंभर टक्के होईल. बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामलिंग महाराज की जय, गो हयग्रीव गो नदी गंगा मैया की जय. ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्रपाद स्मृत्या दशांगुलम स्वयंभू विश्वराजा मृत कलकत्ता महाराज की जय. आदिशक्ती पाचवे महापंचसागरश्री महापंच महापंच सागरश्री माता की जय. शनीश्वर महाराज की जय. सर्व देव देवांत की जय. साधू संतन की जय. श्री गुरुदेव दत्त. हरिओम.